ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बटन प्रेस करा आज वाहतूक संघटना संयुक्त महासंघ महाराष्ट्र राज्यातर्फे आज सोलापूर महा सोलापूर कृषी समिती बाजार समितीसमोर आंदोलन आंदोलन आणि निदर्शन करण्यात आलेलं आहे जे हे रन कायदा चालकांवर थोपलेला आहे ते कायदा जे भाटिया साहेबांनी साहेबांनी जे बाईट दिलेली आहे ते बाईटमध्ये पूर्णपणे स्पष्टपणे असं दि, कुठेही दिसून आलं नाही की बाबा आम्ही हे कायदा रद्द करू त्यांनी जे आपली बाईट दिलेली आहे त्यामध्ये चौथ कायदा रद्द असं सांगितलं तो तर कायदा लागू नाही म्हणजे पुढील काळात तुम्ही कायदा लागू करणार आहे या भूमिकेवर वाहतूक संघटना संयुक्त महासंघाने आपली भूमिका मांडत आंदोलनचा एक पवित्र हे केलेलं आहे आणि लोकशाही मार्गाने आम्ही वाहतूक संघटना संयुक्त महासंघ आणि आमच्यासोबत जुडलेले सर्व संघटना छोटे छोटे आणि मोठमोठ्या प्रमाणे आंदोलन करणार आहे आणि पुढील काळात आमची कॅबिनेटची मिटिंग झालेली आहे पुढील काळात आम्ही हे कायदा जर रद्द नाही केला तर आमदार उपोषण करून हे कायदा रद्द झाल्याप जोपर्यंत होत नाही तोपर्यंत आम्ही उपोषण हे आपला देश लोकशाहीचे मार्गाने आहे आणि सर्वांना आपला आपला हक्क आहे काही संघटनांना असं आहे की कायदा रद्द झालेला आहे पण मागील दहा वर्षाचा काळ जर तुम्ही बघितला असेल या केंद्र शासनाचा तर ते दहा वर्षामध्ये शासनाने ह्या प्रकारेच लोकांना दाबून काम केलेलं आहे त्याबद्दल आम्ही हे निदर्शन केलेलं आहे